या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्रीनिवास तीर्थयात्रा सेवा संघम. संपर्क नव्याण्णव एकवीस चौदा शून्य नऊ नव्याण्णव. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. दीपावलीच्या शुभमुहूर्तावर मराठा सेवा संघ कार्यालयामध्ये शिवश्री आनंद काशीद यांची संभाजी ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानिमित्तानं त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून यापुढच्या काळात अनेक समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं काशीद यांनी सांगितलं. या सत्कार सोहळ्यासाठी सोलापूर जिल्हा अध्यक्ष जी के देशमुख, उपाध्यक्ष शिवश्री सदाशिव पवार, शहराध्यक्ष शिवश्री सूर्यकांत पाटील, सचिव शिवश्री लक्ष्मण महाडिक सर, संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष शिवश्री सोमनाथ राऊत, शहराध्यक्ष शिवश्री प्रकाश ननवरे, उपाध्यक्ष सचिन चव्हाण, रणजित पाटील, वैराग शहराध्यक्ष शिवश्री धनंजय गरड, विष्णू मुळे, लिंबराज जाधव, प्रकाश डोंगरे, राजू व्यवहारे आदींसह प्रचंड मोठ्या संख्येने कार्यकर्ते, समाजबांधव उपस्थित होते.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.